दहशत माजवण्याच्या उद्देशानं गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना एलसीबीच्या पथकानं ताब्यात घेत गजाआड केलंय. त्यांच्या ताब्यातील गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या आदेश आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या स्ट्रॉंग नेटवर्कमुळे गुन्हेगारांचं चांगलंच कंबरडं मोडलंय. प्रणव किशोर शिंदे वय वीस, राहणार विंचूर, तालुका जिल्हा धुळे. विनय देवानंद नेरकर वय तेवीस, राहणार फॉरेस्ट कॉलनी, नगावबारी, धुळे असं ताब्यात घेण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावं असून त्यांच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रणव शिंदेच्या अंगझडतीमध्ये गावठी कट्टा तर विनय नेरकरच्या पॅन्टच्या खिशात एक मॅगझिन आणि जिवंत काडतूस एलसीबीच्या पथकाला आढळून आले. प्रणव शिंदे या आरोपी विरोधात धुळे शहरासह पुणे जिल्ह्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Shashikant Devare, Mukesh Wagh, police Naik Dharmendra Mohite, police constable Sushil Shende, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने पार पाडली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक टीप मिळाली होती की दोन आरोपी यांच्याकडे एक गावठी पिस्टल आणि काही राऊंड्स आहेत. त्या अनुषंगाने आपण रेकी केली असता आपण दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेले आहेत. प्रणव किशोर शिंदे हा वय वर्ष वीस आहे आणि विनय नेरकर हा वय वर्ष तेवीस आहे. हे दोघे धुळे जिल्ह्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की या दोघांवर पिंपरी चिंचवड येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये या लोकांनी काही तरुणांचे काही सेक्शुअल ॲक्ट याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि त्या तरुणाने नंतर आत्महत्या देखील केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याकडे पूर्वी एक सेक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये पण हे आरोपी होते. त्याच्यामध्ये ती जी मुलगी होती तिने देखील ज्युडिशियल कस्टडीमध्ये असताना तिने देखील आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे या दोघांना आपण आता कट्ट्यासकट आपण अटक केलेली आहे आणि याचा पुढे काय गुन्ह्यामध्ये सहभाग होता याचा आपण तपास करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.